तर नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आम्ही चाललो कॉन्फरन्स मीटिंगला. तर निलेशाक काहीतरी प्रश्न पडलो म्हणून आम्ही इलो ट्रेनमधनं बाहेर बघू. त्याका वाटलं आम्ही इलो मुंबई. तर मुंबईत पोचली असं वाटल्यामुळे भास झाल्यासारखं आलो म्हणून तो बघू गेलो. तर सरांनी त्याका दाखवलं आणि अजून आपण मुंबईत पोचलेलं नाही. मग तो हडेतडे बघूक लागलो आणि सरांनी पाठी वळून बघले नाही आणि तितक्या आम्ही पोचलो मुंबईत. तर मुंबईत पोचल्याच्या नंतर निलेश पुन्हा एकदा विचारत हे आमका घेऊन खंय चालले. रतन म्हणाक लागलो आता आपण चाललो नोवोटेल इमॅजिका हॉटेलला. तर म्हटलं ठीक आहे बाबा जाऊन बघूया हॉटेल, मस्तच वाटलं, एकदम शानदार असं हॉटेल होतं. आमका पिकअप दिलेलं आणि दादर ते खोपोलीच्या हॉटेलपर्यंत, तर खूप भारी वाटलं. आणि म्हटलं आता हॉटेलकडे इलो होते, आतमध्ये आता जायचं होतं, तर म्हटलं जाऊया. तर निलेश रवलो उभो पुढे आणि म्हणतो हय काहीतरी जादुई टोकरीत बॅग टाकूची होती. तर बॅग अडसून जातली तडे आपण जायचं ह्या वाटे. तर म्हटलं ठीक आहे भाई टाकून बघूया बॅग खंय गावता. तर गेलो त्या बाजूने आणि बॅग गावली. आतमध्ये गेल्यानंतर खूप भारी असं आपल्याक दिसायला लागलेला. तर रिसेप्शनला विचारल्यानंतर रिसेप्शनला सांगायला लागले की तुम्ही बसा लॉबीत, तोपर्यंत तुमच्या हॉटेलच्या रूमच्या चावी रेडी होतं नाही, कारण एवढे सगळे गेलेले त्यामुळे सगळ्यांका एकसाथ चावी देणं पॉसिबल नाही होता. मग चावी वगैरे घेऊच्यासाठी वेटिंग करत लॉबीत होतो. तोपर्यंत परत एकदा रतनने आपल्या कपार हात फिरवला आणि म्हणाक लागलो चला आपले बॅगे घेऊन जाऊया. तर बॅगे घेऊन गेलो, प्रत्येकाक एक बॅग. आता ह्या बॅगमध्ये काय आहे हे आपण आता जाऊन बघूया रूममध्येच. तर थोडासा काहीतरी भारीतला असतला असं आमका वाटलेला, म्हणून आमका घाई होती आणि आम्ही गेलो हॉटेलच्या रूमवर. तर हडेतडे बघूक लागले आणि माझा रूम नंबर शोधूक लागले. जशी रूम गावली तसं पुढे येईल आणि म्हटलं हय काय चावी लावची गरज नाही, कार्ड लावले ते खुलजा सिम सिम म्हटलं आणि दार उघडला. दार उघडला तसं भूतूत गेलं आणि म्हटलं आता लाईटी कशी पेटले, तर बघले तर हय की टाकूची होती, तर की टाकतो लाईटी पेटले.
लागली मला.
पुढे जाऊन निलेशाक विचारले लागले काय रे लाईटी, तर तो म्हणाक लागले होय.
हो, व्ह्यू चांगला आहे. व्ह्यू तर भारी हा. व्ह्यू भारी आहे. भारी हा.
तर बॅगेत काय आहे ह्या उघडून बघूचे आमका लागलेले वेध. तर म्हटलं आता आपण बॅग उघडूया. तर बॅग उघडूच्यासाठी म्हटलं जरा आधी तुमका काहीतरी रूममधला दाखवूया म्हणून रूममधला आजूबाजूचा दाखवूक सुरुवात केली आणि घेतलं बॅग उघडूक. तर मस्त आहे की असं बॅगेत काय काय भारी भारी गावला. तर पहिलीच बॅगेची चेन उघडली आणि गावली दोन शर्टा. तर दोन शर्टा घेतलंय नाही म्हटलं आता काहीतरी आपल्या गावताला आणि एकत्र वेगळा काहीतरी. म्हणून मी म्हटलं रतनाक की तू भाई तुझी बॅग उघडलंय काय, तर तो म्हणाला होय. तर ह्या काय आता तुझ्याकडे उघडल्यान बघलंय, म्हटलं हे त्याच्याकडे काहीतरी भारी आहे म्हणून गेलं त्याच्याकडे. तर जाऊन बघले तर रतनान दाखवलं ना रे डायरी पेन आणि किचन. म्हटलं मस्तच काय तर गावला. तर म्हटलं ठेव भाई आता मी माझा उघडीत नाही, कारण मस्त वाटलं तर बघून. मग ते ना आम्ही गेलो आमच्या कॉन्फरन्स रूममध्ये. तर कॉन्फरन्सच्या थंय गेलो आणि सुरुवात झालेली मीटिंगला. तर कॉन्फरन्स संपल्याच्या नंतर होते अवॉर्ड. तर म्हटलं तुमका आता डायरेक्ट अवॉर्डच दाखवूया. तर चला मग तुमका आता दाखवते अवॉर्ड.
Sagar Jadhav. Best D S C scooter tyres Narendra Gosavi.
मंडळी, माका गावलेलो अवॉर्ड, त्यामुळे मी जाम खुश होते आणि अवॉर्ड घेताना एकदम म्हणजे एकदम माका भारी वाटला. मी वर्षभराची जी मेहनत घेतलंय त्याचा माका आज फळ मिळाला असं माका काहीसं वाटाक लागला आणि मी खूप खुश होतोय.
Best F S S commitment attendance Charanjit Singh, regional office Raipur. Best F S S data accuracy second runner up Shantanu Kumar Kaushal, Kolhapur.
बारह महीने में बारह तरीके से तुझको प्यार जताऊंगा.